बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण मनसे संदर्भात. हिंदी भाषा सक्तीला विरोध करत येवल्यातील मनसे पदाधिकाऱ्यांकडून येवल्यातील शाळांना निवेदन देण्यात आलं. राज ठाकरेंचं पत्र येवल्यातील विविध शाळांच्या मुख्याध्यापकांकडे सुपूर्द करण्यात आलं. इयत्ता पहिलीपासून सक्तीची भाषा म्हणून हिंदी लागू करण्याचा निर्णयाला येवल्यातील मनसेनं तीव्र विरोध दर्शवला आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलेल्या आदेशानुसार व पत्रानुसार अंमलबजावणी करण्यासाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी विविध शाळांना भेटी देऊन या ठिकाणी निवेदन दिलं. हिंदी भाषेची सक्ती थांबवावी या पद्धती या आशयाचं निवेदन मुख्याध्यापकांना देण्यात आलं. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
जो सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय घेतला आहे इयत्ता पहिलीपासून, त्याच्या त्या निर्णयाच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना येवलातर्फे प्रत्येक शाळेमध्ये निव जाऊन परिपत्रक देण्यात आलेलं आहे. काय म, विनंती केलेली आहे, काय तुम्ही अ, मुलांना हिंदी शिकवू नये किंवा हिंदी सक्तीची करू नये. जर मा म, तालुक्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची करण्यात आली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि म, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज अ, सरकारला सा कळवण्यात येते, जर तुम्ही हिंदी सक्तीची करण्यात अ- असाल तर यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सरकार असा संघर्ष बघायला मिळेल, एवढीच आमची विनंती आहे.
आज येवला येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तसेच विद्यार्थी सेनेच्या वतीने राज साहेबांनी दिलेले जे परिपत्रक होते त्या परिपत्रकाचे आम्ही येवल्यात सर्व महाविद्यालय तसेच अ, जिल्हा परिषद शाळा आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी असो त्यांना सुद्धा आम्ही एक निवेदन अ, राज साहेबांनी दिलेले परिपत्रकाचे निवेदन दिलेले आहे. सन्माननीय राज साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे हिंदी विषया विरोधात सक्तीचा, तो विरोध स- संपूर्ण महाराष्ट्राने अ, यासाठी रस्त्यावर उतरले पाहिजे आणि ज्या पद्धतीत सन्माननीय राज साहेब हा विरोध दर्शवित आहे तसाच विरोध सर्व प्रादेशिक पक्षांनी सुद्धा त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे. आपला हा मराठी अस्मितेचा विषय असून यासाठी सन्माननीय राज साहेब वारंवार.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.